पाटील. आज आम्ही दौलत दरोडा साहेबांच्या कार्यावरती विश्वास ठेवून आज अ, आमच्या सर्व गावाने तसेच खूप परिसराने वाटा आबिटघरतील सर्व ग्रामस्थ तसेच तरुण वर्ग यांनी सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. त्यांचे सर्वांचे एक अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून हार्दिक अभिनंदन व इथून दौलत दरोडा साहेबांना मोठ्या लीडने आम्ही पूर्व विभागातून निवडून देऊ.
मी ग्रामपंचायत मांगरोळ सरपंच चंद्रकांत दुधवडे आणि आमच्या गावामध्ये श्री दौलतजी दरोडा साहेब यांनी म्हणजे माझ्या ग्रामपंचायतमध्ये उंबरदादा पाडा येथे कधी रस्ता झालेला नव्हता, ओहोळ होता आणि त्या जवळजवळ दीड कोटीचा तो पूल त्यांनी तयार केला आणि आता न वैलाच्या ह्या साईडला गाड्या राहायच्या त्या आता गावात जायला लागल्यात. आणि माझ्या ग्रामपंचायतमध्ये अनेक ठिकाणी सुतकपाडा सुतकपाडामध्ये अ, चांगल्या प्रकारे सिमेंट कॉन्क्रीट रस्ता बनवलेला आहे आणि वंगणपाड्यामध्ये डांबरीकरण केलेलं आहे. अशा बहुतेक गावामध्ये आ- आमदार दौलत दौलतजी दरोडा साहेब यांच्या माध्यमातून चांगली अशी कामं झालेली आहेत आणि ती कामं बघूनच आमच्या ग्रामपंचायतचे सर्व अ, मतदार बंधू आणि भगिनी असे ठरवले ठरवलेले आहे की आता आपण बहुमताने दौलत दौलतजी दरोडा साहेबांना बहुमताने विजयी करू आणि त्यांना निवडून आणू आणि मंत्री बनवण्याचं स्वप्न पूर्ण होईल असं मी पण एक सरपंचाच्या नात्याने सांगतो.
हा, माझे नाव प्रकाश यशवंत किरकिरे, ग्रामपंचायत आखाडा वडवली, माजी सरपंच. आमचे गेले अनेक वर्ष आमदार दरोडा साहेबांच्या माध्यमातून प्रत्येक आमच्या ग्रामपंचायतमध्ये, प्रत्येक गावपाड्यात, प्र प्रत्येक ठिकाणी समाज मंदिर बांधलेलं आहे. आणि आमचा सगळ्यात महत्त्वाचा लाईटीचा प्रश्न होता, तो त्यांनी जवळजवळ सात आठ वर्षापूर्वी त्यांच्याच माध्यमातून लाईटीचा प्रश्न, कारण आमचं व आखाडा ग्रामपंचायत ही वाडा तालुक्यापासून बेचाळीस किलोमीटर अंत- अंतरावर असताना, म्हणजे सर्वात शेवटचं टोक वाडा तालुक्यापासून, तरी पण त्यांनी आमच्याकडे शेवटच्या टोकाला प्राधान्य देऊन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जे त्यांनी उल्लेख केला की आमचा आमच्या ग्रामपंचायतचा जो पाडा आहे भगतपाडा, हा असा आहे की आम्हाला नदीमध्ये आडवी आहे आणि जवळजवळ वडवली पूल ते भगतपाड्याला जायला दीड ते दोन किलोमीटर म्हणजे अंतर एक ते दीड तास लागायचा. तर तो ज- आता त्यांनी जे म- ब्रिज मंजूर केला आणि झाला पण तो, तर आता आमचा पाच मिनिटाचा रस्ता, म्हणजे आमची सर्व आमची ग्रामपंचायतची जनता आ- the- Daroda साहेबांनी ब- बरेचसे नि- निधी आणि विकास कामं केलेले आहेत आणि आमच्या स्वातंत्र्यापासून इतर एक पण पक्षाने किंवा कोणी काहीच काम केले नाही. फक्त एकमेव दरोडा साहेबांनी आमच्या भागामध्ये छोटी मोठी अशी विकास कामे केलेली आहेत. तर आमची जनता दरोडा साहेबांना कधीही विसरणार नाही आणि या- याच्या पुढे जसं आम्ही प्रत्येक वेळेस त्यांना वोटिंग करत राहतो, तसे आमच्या जनतेने ठरवले आहे की ह्याही वेळी दरोडा साहेबांना भरघोस मतं आपण देऊन आणि कसे निवडून येतील हे आपली सर्वांची प्रयत्न राहील. आणि ते जर आता निवडून आले तर मंत्री हो होतील ही पण आमची अपेक्षा आहे. तर आम्ही प- संपूर्ण आमची ग्रामपंचायत आखाडा दरोडा साहेबांच्या पाठीशी आहे.
नमस्कार, मी लहू श्रीधर दिंडे, ग्रुप ग्रामपंचायत मानिवलीचे सरपंच आहे. मी माझ्या ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये चार गाव येतात. ह्या चार गावांसाठी दरोडा साहेबांच्या वत- अ, अ, सान्य- याच्या माध्यमातून जवळजवळ आठ कोटीपर्यंतचे निधी उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये माझं वाडा तालुक्यापासूनचं जर गाव बघितलं तर मोजून सहा ते सात किलोमीटरचा आहे. पण जो मेन रस्ता खैरा अ, सासणे फाटा, या सासणे फाट्यापासून खैरे गाव आणि सासणे गाव या ठिकाणी जाण्यासाठी आम्हाला जवळजवळ पंधरा ते वीस किलो अ, वीस मिनिटाचा अ, प्रवास करावा लागत आहे ना. हा प्रवास एवढा भयंकर आहे की ह्या प्रवा रस्त्याला गाड्या नेणे म्हणजे एकदम अ, जीव घेणा प्रकार आहे. ह्या प्रकारचा रस्ता आणि हा रस्ता आता दरोडा साहेबांच्या माध्यमातून पूर्ण होणार आहे. ह्या गोष्टीसाठी आम्ही पूर्णपणे समाधानी आहोत आणि ह्याच्यासाठी आमच्या ग्रामपंचायततर्फे बहुमताने त्यांना आम्ही निवडून देण्याचा प्रयत्न करू.
अ, मांडवा गावाचे मी उपसरपंच नंदेश नडगे. अ, दरो दौलत दरोडा साहेबांनी आम्हाला जो रस्ता, जो वीस पंचवीस वर्ष जो रस्ता झालेला नव्हता, तो रस्ता त्यांच्या माध्यमातून बालशेतपाड्याचा हा रस्ता झालेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला एक सार्वजनिक शौचालय त्या गावात, त्याच्यानंतर शाळेला एक स- संरक्षण भिंत स- आणि त्यांच्या माध्यमातून अ, आम्हाला एक अ, मशानभूमीचं विसावा शेड हे त्यांच्या माध्यमातून झाले. आणखी खूप असे वि- अ, कामे त्यांच्याकडून रस्त्यांचे ते होणारे आहेत. त्यांच्या वर्क ऑर्डर सुद्धा आमच्याकडे त्यांनी दिलेले आहेत, त्या पण पूर्ण होतील वेळेत.
त्याच कामामुळे दौलत दरोडा साहेब पुन्हा विजयी होतो.
हां, हां.
एक मिनिट.